नमस्कार, मी समृद्धी आणि आपण बघताय Aayushacha Khajina. मित्रांनो, आजकालची आपली जीवनशैली आणि खानपान पद्धती अशी आहे जी आपल्याला वाढत्या वजनाकडे ढकलते आहे. जेव्हा आपल्याला लक्षात येतं की आपण लठ्ठ होतोय आणि अनेक लाईफस्टाईल आजार आपल्याला होत आहेत, तेव्हा आपण या लठ्ठपणाला कमी करण्यासाठी विविध प्रकारचे उपाय देखील करतो. पण एवढं करूनही वजनावर काही फारसा फरक दिसून पडत नाही. जेव्हा वजन कमी करण्याची वेळ येते तेव्हा आपण भात खाणं बंद करतो. याचसोबत पोळीमध्ये कॅलरीज आणि कार्बोहायड्रेट्स असं प्रमाण जास्त असल्याने आपण आपल्या डाएटमध्ये पोळीला समाविष्ट करत नाही. पण तुम्हाला सांगते, पोळीला खाणे बंद करण्याशिवाय तुम्ही तिला हेल्दी बनवू शकता. होय, वजन कमी करण्यासाठी गव्हाऐवजी दुसऱ्या धान्याचा उपयोग करायला हवा आणि आपल्या डाएटमध्ये समाविष्ट करायला हवे. आता तुम्ही विचार कराल, असे कोणते धान्य आहे ज्यांनी वजन कमी होईल? चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगतो अशा धान्याची पोळी जिला खाऊन आपण आपले वजन लवकरात लवकर कमी कराल, सोबतच फिट देखील राहाल. सगळ्यात पहिली आहे बाजरीची पोळी. होय, वजन कमी करण्यासाठी आपण बाजरीच्या भाकरीला आपल्या डाएटमध्ये घेऊ शकता. यात सत्त्याण्णव कॅलरीज असतात आणि खाल्ल्यानंतर बराच वेळ भूक देखील राहत नाही, म्हणजेच तुमचं पोट भरलेलं वाटतं. बाजरीची भाकरी खाल्ल्याने वजन कंट्रोलमध्ये ठेवण्यास मदत मिळते. बाजरीच्या भाकरीत भरपूर फायबर आणि विटॅमिन्स असतात. याला खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल लेवलमध्ये सुद्धा सुधारणा दिसून येते. बॅड कोलेस्ट्रॉल कमी होतो आणि गुड कोलेस्ट्रॉल वाढतो. दुसरी आहे ज्वारीच्या पिठाची भाकरी. प्रोटीन, फायबर आणि विटॅमिनयुक्त असलेल्या ज्वारीमध्ये ग्लुटनचे प्रमाण शून्य टक्के असतं. हे लवकरात लवकर वजन कमी करण्यासोबतच तुम्हाला हेल्दी राहण्यास देखील मदत करेल. हे आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमला ठीक करून पोटासंबंधी आजारांना ठिकाणास लावतं आणि याच्या संक्रमण म्हणजेच इन्फेक्शनला देखील दूर ठेवण्यास मदत करतं. हे ब्लड शुगरला कंट्रोल करून हार्ट संबंधी आजारांच्या संक्रमणाला दूर ठेवण्यास देखील मदत करतं. अशात जर तुम्हाला ज्वारीची भाकरी बनवणं कठीण जात असेल तर यात तुम्ही थोडंसं गव्हाचं पीठ मिसळू शकता. तिसरं आहे चोकरच्या पिठाची पोळी. गव्हाच्या पिठात भरपूर प्रमाणात Chokar असतं. गव्हाच्या वरील सोनेरी सालीने हे Chokar बनतं. यामुळे काही लोक पिठाला बारीक दळतात आणि चाळून घेतात. चाळल्याने भुशी म्हणजे Chokar वेगळं होतं. पण वजन कमी करण्यासाठी तुम्हाला Chokar असलेल्या पिठाच्याच पोळ्या खाल्ल्या पाहिजेत. Chokar असलेल्या पिठाच्या पोळ्या खाल्ल्याने आरोग्याला अनेक फायदे मिळतात. यात हाय फायबर असतं जे बद्धकोष्ठता दूर करतं. या पिठात potassium, phosphorus, calcium, selenium, magnesium, vitamin E आणि बी कॉम्प्लेक्स असतं.
चोकरच्या पिठापासून बनलेली पोळी खाल्ल्याने वजन कमी होण्याव्यतिरिक्त हृदयाचे आजार, कोलेस्ट्रॉल आणि शुगरच्या समस्यांवरही भरपूर प्रमाणात आराम पडतो. चौथा आहे सातू आणि चण्याच्या पिठाची पोळी. लठ्ठपणा कमी करणे आणि शरीराला फिट ठेवण्यासाठी तुम्हाला सातू आणि चण्याच्या पिठापासून बनलेली पोळी खायला हवी. अशा पिठासाठी दहा किलो चना आणि दोन किलो सत्तूचे प्रमाण घेऊन दळून घ्यावे. या पिठापासून बनलेल्या पोळ्या खाल्ल्याने शरीरात कमी कॅलरीज जमा होतील आणि तुमचं वजन देखील लवकर कमी होईल. पाचवा आहे चण्याचं पीठ आणि मल्टीग्रेन पोळी. डायट आणि खानपानावर लक्ष देणारे लोक आजकाल गव्हापेक्षा मल्टीग्रेन पोळी खाणं पसंत करतात. यात अनेक प्रकारचे धान्य मिळवलेले असतात. मल्टीग्रेन पिठात चण्याचे पीठ देखील मिळवलेले असते, ज्याने वजन कमी करण्यास भरपूर मदत मिळते. जर तुम्ही आपल्या रोजच्या गव्हाच्या किंवा मल्टीग्रेन पिठात चण्याचे पीठ मिक्स करून खाल तर याने ब्लड शुगरही कंट्रोल राहतं आणि पौष्टिकता सुद्धा वाढते. तर मित्रांनो, हे तर आम्ही तुम्हाला सांगितलं की गव्हाच्या पिठाव्यतिरिक्त असे कोणते पाच पीठ आहेत ज्यांचा वापर करून तुम्ही पोळ्या करू शकता आणि आपले वजन देखील कमी करू शकता, सोबतच फिट देखील राहू शकता. परंतु जर तुमच्याकडे हे पीठ नाही आहे तर काही हरकत नाही. तुम्ही गव्हाच्या पिठात कोणत्याही हिरव्या पालेभाज्या किंवा कोणत्याही डाळींना मिक्स करून त्यांना हेल्दी बनवू शकता. पालकाला ग्राइंड करून त्याची घट्टसर पेस्ट बनवून गव्हाच्या पिठात मिक्स करून त्याचीही पोळी करू शकता. याचबरोबर तुम्ही बीटरूटसुद्धा गव्हाच्या पिठात मिक्स करून त्याची पोळी बनवू शकता. ही पोळी दिसायला लाल आणि खाण्यासाठी अतिशय चविष्ट लागते. याशिवाय तुम्ही हिरव्या मेथीची पेस्ट बनवून गव्हाच्या पिठात मिक्स करून त्याची पोळी बनवू शकता. बाकी तुम्ही कोणत्याही डाळीची पेस्ट बनवून ती गव्हाच्या पिठात मिक्स करून त्याची पोळी बनवू शकता. तर मित्रांनो, घाबरू नका की तुम्हाला Chokar किंवा ज्वारी आणि बाजरीचे पीठ मिळत नाहीये, तर तुम्ही अशा प्रकारे गव्हाच्या पिठाला हेल्दी बनवू शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि असे अनेक व्हिडिओ बघण्याकरता आमचे यूट्यूब चॅनल Aayushacha Khajina याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.